विश्वास ही जगातली सर्वात अद्भुत गोष्ट आहे आणि अद्भुत शक्ती आहे. माणसाला मिळालेल्या सर्वात मोठं वरदान कुठलं असेल तर ते विश्वास आहे. आपल्या जीवनामध्ये ज्या काही चांगल्या आणि वाईट घटना घडतात ना, त्याच्या मागे आपला विश्वास काम करतो. त्यांना विश्वासच कारणीभूत असतो. हा विश्वास जर स्वतःवरती असेल, स्वविश्वास असेल, आत्मविश्वास असेल तर कोणतंही कार्य मग अगदी ते जग जिंकण्याचं का असेना, पण सहजतेनं करणं शक्य आहे. खरं तर आत्मविश्वास ही एक मनाची अवस्था आहे. हीच मनाची अवस्था कित्येकांना सहजतेने प्राप्त करून घेता येत नाही. त्याचं मुख्य कारण असतं की अनेकदा मनाच्या शत्रूंमध्ये आपण अडकलेलो असतो. अनेक प्रश्न आपल्या मनाला बांधून ठेवतात. अनेक जणांमध्ये तर कार्य करण्याची इच्छा असते, शक्तीही असते, पण आपापल्या कार्यात ते जाणकार देखील असतात. पण ज्या वेळेला वेळ येते ना की हे कार्य समोर येऊन मांडायचं आहे, त्यांचे प्रेझेंटेशन करायचे आहे, त्यावेळेला अनेक जण पुढे येऊ शकत नाहीत. त्यांच्यातील आत्मविश्वास कमी पडतो. कारण नसताना अनेक जण स्वतःला कमकुवत मानतात. त्यांच्यातील आत्मविश्वास डळमळीत होतो. त्यांच्या डोळ्यात दिसणारा भाव सांगून जातो की त्यांच्याकडे फक्त आत्मविश्वास नाहीये. या जगात प्रत्येकाला वाटतं की मी confidance दिसावं, माझ्यात आत्मविश्वास झळकावा. पण काय केल्याने आत्मविश्वास आपण दिसत नाही हे मात्र, आणि का दिसत नाही हे मात्र त्यांना उमगत नाही. यामध्ये आपण बघू शकतो की ज्या व्यक्तीकडे आत्मविश्वास असतो ती व्यक्ती जगातलं कोणतंही काम करायला मागे पुढे बघत नाही. मग खरं तर कुणी कमी किंवा कुणी जास्त नसतं. आपला दृष्टिकोन हा कमी जास्त तयार झालेला असतो. प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येकाची एक विशेषता आहे. आंबा हे जरी मधुर फळ असलं तरी त्याच्या तु त्याची तुलना सफरचंदाशी कधीच होऊ शकत नाही. प्रत्येक फळ वेगळं, नारळ वेगळा आहे, कलिंगड वेगळा आहे, फणस वेगळा आहे. त्या त्या फळांची ती ती गुणवैशिष्ट्य आहेतच, त्यामुळं ते फळ विशेष बनतं. प्रत्येकात अशी विशेषता असतेच. ही विशेषता, हे गुणवैशिष्ट्य जाणणं आणि ते जाणल्यानंतर ते सार्थ अभिमान त्याच्याबद्दलचा प्राप्त करून घेणं आणि मग ते जगापुढं मांडण्याचं जे धाडस आहे, जे कौशल्य आहे, ते म्हणजे खऱ्या अर्थानं आत्मविश्वास. आज आपण या ठिकाणी आत्मविश्वासाचे हेच टप्पे पाहणार आहोत. या आत्मविश्वास मिळवण्याच्या प्रवासामध्ये बऱ्याच गोष्टी येणार आहेत. मला असं वाटतं की तुम्हाला या प्रवासामध्ये नक्कीच आपापला आत्मविश्वास गवसेल अशी आशा आपण ठेवूया. चला तर मग आत्मविश्वास मिळवण्याचा हा आपला प्रवास सुरू करूया.